नमस्कार. माय मराठी समूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातील स्पर्धेत मी माझे स्वलिखित स्वरचित सादरीकरण करीत आहे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असे दैनंदिन जीवन आपण सध्या सर्वच जण जगत आहोत. रामरक्षा स्तोत्र आपणा सर्वांनाच ठाऊक आहे. स्कंधो दिव्यायुध पातु भुजो भग्नेशकारमुखः. राम परशुरामाच्या युद्धप्रसंगी रामाने परशुरामाच्या संवादामध्ये परशुरामाने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगतात की हे युद्ध माझे, माझ्याशी, माझ्यासाठी घडून येत आहे. जीवनामध्ये आमच्या प्रत्येक कार्यात ज्यांचा सहभाग आवश्यक आहे अशा या भुजांचे रक्षण तो राम करो अशी प्रार्थना आपण नेहमीच करावी. राम शक्तिस्वरूप हे गती देणारं आहे, तर शिवशक्ती स्वरूप हे गतीचं नियमन करणारं आहे. गती व त्याचे नियंत्रण याचा योग्य तोल धरणारी बॅलन्स म्हणजे मर्यादा, मर्यादा शक्ती. एक शक्ती गती देते तर एक तिचे नियमन करते, पण सतत या शक्तीला स्थिर ठेवण्याचे कार्य करते ती मर्यादा. मन हे गतिकारक, अतिचंचल. म्हणूनच रामाने उच्चारलेले, परशुरामाला दिलेले उत्तर आपल्या आपल्या सामान्य जीवनात पण चपखलपणे लागू होते. आपल्या मनात सत असत विचारांचे युद्ध सतत चालू असते. बुद्धीच्या नीतीच्या मदतीने जर या युद्धाचे नियंत्रण आपण करू शकलो तर आपले मनातील युद्ध थांबते. शांती व क्रोध या भावनिक युद्धात जर क्षमेची बॅलन्स मर्यादा शक्ती जागृत असली तर शांतीचा विजय सहजतेने घडतो. या युद्धात कुणाचे नुकसान होत नाही, परंतु क्षमा करणे ही पुरुषार्थाचे लक्षण आहे. हे संपूर्ण विश्वच मुळी नादमय असून ओंकाराच्या ध्वनीतून उत्पन्न झाले आहे. प्रत्येक जीवाच्या हृदयातील आवाज डमरूचा आवाज आहे. तो सतत ओंकार ध्वनी उमटवत असतो. असा हा परमेश्वरी नाद प्रत्यक्ष ऐकायला सिद्धी प्राप्त व्हावी लागते. त्यासाठी सहज सोपा उपाय नारदांनी सांगितलेला आहे, ती म्हणजे एकादश भक्ती. यामध्ये श्रवण, स्मरण, पूजन, अर्चन इत्यादी भक्तीचे प्रकार येतात. नाम उच्चारणं ही भक्ती नाही आहे, तर नामस्मरण करणे ही भक्ती आहे. नाम घेऊन ऐकणं यामुळे 100% फायदा होतो. नाम हा परमेश्वरी ध्वनी उच्चारण करून विश्वात पावित्र्य निर्माण करू शकतो, पण नामाचा ध्वनी अंतर्मनात शिरण्यासाठी त्याचे श्रवण होणे आवश्यक आहे.
आपल्या मनातील सत असत विचारांचे युद्ध डमरूच्या भुजांच्या हाताने जर आपण नामस्मरणाने थांबवू शकलो, मर्यादा घालू शकलो, तर या डमरूतून ओंकाराचा पवित्र ध्वनी ऐकू येईल आणि आपले सारं जीवनच मंगलमय होईल. धन्यवाद.